आपण पाहत आहात Karad Today news.
Karad शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम अखेर खेळाडू नागरिकांसाठी बंद ठेवण्यात आला आहे. त्याबाबत बांधकाम विभाग व नगर परिषदेकडून स्टेडियमच्या गेटवर सूचना फलक लावण्यात आले आहेत. दोन महिन्यापूर्वी स्टेडियमच्या कामाचा विधिवत शुभारंभ करण्यात आला होता, मात्र प्रत्यक्षात नूतनीकरणाचं काम सुरू नव्हते. दरम्यान बुधवारी सायंकाळी कोणतीही सूचना न देता स्टेडियमचं प्रवेश गेट बंद करण्यात आल्यानं खेळाडू नागरिकांनी नाराजी व्यक्त केली होती. मात्र आज स्टेडियमच्या दोन्ही बाजूच्या गेटवर स्टेडियम बंद ठेवण्यात येत असल्याबाबत सूचना फलक लावण्यात आले आहेत. सध्या संबंधित ठेकेदाराकडून स्टेडियममध्ये असणारे लाईटचे खांब काढण्याचं काम सुरू करण्यात आलंय. स्टेडियमच्या नूतनीकरणाचं काम मे दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण करायचं आहे. स्टेडियम बंद ठेवण्यात आल्यानं विविध स्पर्धांची तयारी करणाऱ्या खेळाडूंची आता गैरसोय होणार आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान सध्या रिकाम आहे. मात्र सदर मैदानावर पावसामुळे चिखल झाल्यानं या ठिकाणी खेळाडूंना सराव करता येत नसल्यानं शिवाजी हाऊसिंग सोसायटीतील रस्त्यावर तसेच मोकळ्या परिसरात स्पर्धांची तयारी करणारे खेळाडू सराव करत असल्याचं खेळाडूंचे प्रशिक्षक व क्रीडापटू अतुल पाटील यांनी सांगितलंय.